नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपले सर्वांचे या यूट्यूब चॅनलवर. आज आपण मराठी व्याकरण या विषयाअंतर्गत भाग सहामध्ये संभाव्य प्रश्न बघणार आहोत. चला तर सुरुवात करूया. पहिला प्रश्न, निर्जर या शब्दाचा समानार्थी पर्याय निवडा. निर्जर म्हणजे ज्याचा विनाश होत नाही असा, तर तो आहे ईश्वर. पर्याय क्रमांक चार बरोबर उत्तर होईल. पुढे खाली दिलेल्या शब्दातून भाववाचक नाम निवडा. भाववाचक नाम ज्याच्या प्रत्ययाला त्व, पण, पणा, ई असे प्रत्यय येतात जोडून, तर तो शब्द आहे हुशारीपणा, हा आपला भाववाचक नाम होईल. पुढे कंसातील शब्दाचे सामान्य रूप निवडा. माझ्या डॅश एक जांभळाचे झाड आहे, तर अंगण या शब्दाचा प्रयोग कसा होईल, तर माझ्या अंगणात एक जांभळाचे झाड आहे. तर पर्याय क्रमांक एक जो सप्तमी विभक्तीमध्ये आहे शब्द, जो की स्थान दर्शवितो, तो आपला योग्य उत्तर होईल. पुढे नामाचा प्रकार ओळखा. समुद्र, तर समुद्र या शब्दावरून आपल्याला जातीचा सर्वसाधारण बोध होतोय, म्हणून हा सामान्य नाम आहे. पर्याय क्रमांक दोन योग्य उत्तर होईल. पुढे आळस या शब्दाचा विरुद्ध अर्थाचा पर्याय निवडा. विरुद्ध अर्थी शब्द आळस या शब्दाचा, तर आळस म्हणजे निरुत्साह, नैराश्य, हताश, तर त्याचा विरुद्ध अर्थ होईल उत्साह, आनंद, जोश, उमेद. पुढे आमचे शरीर सदृढ व्हावे आम्ही योगासने करतो, या दोन वाक्यांना कोणत्या उभयान्वयी अव्ययाने जोडले तर मिश्र वाक्य तयार होईल. तर उभयान्वयी अव्यय म्हणजे याला म्हणून हा प्रयोग केल्यास आम्ही आमचे शरीर सदृढ व्हावे म्हणून आम्ही योगासने करतो, हा कारणबोधक उभयान्वयी अव्यय आहे, ज्यामध्ये पहिल्या वाक्यामध्ये ध्येय दाखविलेले आहे आणि दुसऱ्या वाक्यात त्याचे कारण दाखविलेले आहे, म्हणून पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर उत्तर होईल. पुढे राजहंस या नामाचे स्त्रीलिंगी रूप कोणते होईल? राजहंस जो की पुल्लिंगी शब्द आहे त्याचे स्त्रीलिंगी शब्द होईल राजहंसिका. पर्याय क्रमांक तीन बरोबर उत्तर होईल. पुढे सिंहकटी या शब्दाचा समास ओळखा. सिंहकटी अर्थात जिची कटी म्हणजे कंबर सिंहासारखी आहे असा. तर इथे काय होतंय मित्रांनो, दोन शब्द मिळून तिसऱ्या गोष्टीचा वर्णन होत आहे, म्हणून हे बहुव्रीही समासाचे उदाहरण आहे. पुढे रात्री उशिरापर्यंत आम्ही मंडळाने तयार केलेले देखावे बघणार आहोत. या वाक्यातील आम्ही हा शब्द डॅश आहे. तर आम्ही हा आत्मवाचक सर्वनाम आहे, म्हणून पर्याय क्रमांक चार सर्वनाम आपला बरोबर उत्तर होईल. आम्ही हा शब्द एखाद्या व्यक्तिसमूहाची ओळख करून देतोय, म्हणून आत्मवाचक सर्वनाम. पुढे कुठेतरी डॅश आणि सहलीला जायचा आमचा बेत रद्द झाला. पर्यायातील वाक्प्रचाराचा वाक्यात उपयोग केला तर वाक्य अर्थपूर्ण होईल. तर जो चौथा पर्याय आहे माशी शिंकणे, म्हणजे एखाद्या छोट्याशा कारणामुळे योजना बिघडणे, अर्थात जो सहलीला जाण्याचा बेत होता तो रद्द झाला, म्हणून पर्याय क्रमांक चार आपला बरोबर उत्तर होईल. पुढे बाबा शेतात जातात आणि संपूर्ण शेताला फेरफटका मारतात या वाक्याचा प्रकार ओळखा. तर हे मित्रांनो संयुक्त वाक्य आहे, कारण इथे आणि या शब्दाने दोन वाक्य जोडली गेलेली आहेत, म्हणून हे संयुक्त वाक्याचे उदाहरण आहे. पुढे सामान्य सर्वनाम असलेले वाक्य कोणते? सामान्य सर्वनामालाच अनिश्चित सर्वनाम असेही म्हटले जाते. अशी सर्वनामे जी वाक्यात प्रश्न विचारण्यासाठी न येता ती कोणत्या नामाबद्दल आली आहे हे निश्चितपणे सांगता येत नाही. तर कोणी यावे कोणी जावे हे अस्पष्ट संदर्भाने हा कोणी हा शब्द इथे सर्वनाम वापरला गेलेला आहे, म्हणजे हे अनिश्चित सर्वनाम आहे, सामान्य सर्वनाम आहे. पुढे श्यामा चित्र काढत राहील या वाक्याचा काळ ओळखा. चित्र काढत राहील, मित्रांनो इथे चित्र काढण्याची क्रिया पहिलेही घडत होती, आताही घडत आहे आणि भविष्यातही घडत राहील. तर हे भविष्यकाळामधले आहे काळ, पण रीती भविष्यकाळ. पर्याय क्रमांक एक आपला बरोबर उत्तर होईल. पुढे राजूने पुस्तक फाडले या वाक्यातील कर्ता ओळखा. तर फाडणारा कोण? तर राजू. तर राजू हा कर्ता होईल, म्हणून पर्याय क्रमांक एक बरोबर उत्तर होईल. पुढे प्रथम हे कोणते विशेषण आहे? तर प्रथम हे क्रमवाचक संख्या विशेषण आहे, कारण प्रथम, द्वितीय, तृतीय हे क्रम सांगणारी आहेत. आपण म्हणतो की तो प्रथम क्रमांकाने पास झाला, तो तृतीय वर्गात शिकतो, अशा प्रकारे क्रमवाचक संख्या. पुढे योग्य जोडी ओळखा.
तर प्रथमा विभक्तीमध्ये मित्रांनो प्रत्यय नसतो. द्वितीय विभक्तीमध्ये स ला ते, स ला नाते अशी प्रत्यय असतात. तृतीय विभक्तीमध्ये ने, शी अशी शब्द प्रत्यय असतात आणि पंचमीमध्ये ऊन हुन. म्हणजे मित्रांनो पर्याय क्रमांक चार मध्ये जी जोडी आहे पंचमी विभक्तीची ती योग्य आहे. पुढे जसे कुत्र्याचे भुंकणे तसे माकडांचे काय? तर इथे आवाजासंदर्भात शब्द वापरला गेलेला आहे. कुत्र्यांचे भुंकणे तर माकडांचे भुभुंकार. पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर उत्तर होईल. जसं मोरांचे आवाजाला केकराव असं म्हटलं जातं, बेडकाच्या आवाजाला डरावणे आणि मुंग्या मधमाशा यांच्या आवाजाला गुंजारव. पुढे खालील शब्दाचा समास प्रकार ओळखा. भाजीपाला. भाजीपाला हा समाहार द्वंद्व समासाचे उदाहरण आहे, कारण भाज्या व पालेभाज्या यांच्या एकत्रित समूह असा त्याचा विग्रह होईल. म्हणजे दोन स्वतंत्र वस्तू एकत्र येते तेव्हा समाहार द्वंद्व हे तिथे होतो. उदाहरणार्थ अन्न पाणी, दूध साखर अशा प्रकारे. पुढे शुश्रूषा या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. शुश्रूषा म्हणजे सेवा करणे, एखाद्याची काळजीपूर्वक सेवा, आजारी व्यक्तीची काळजी घेणे या अर्थाने हा शब्द वापरला जातो. म्हणजे पर्याय क्रमांक एक सेवा आपला बरोबर उत्तर होईल. पुढे कानाडोळा करणे या वाक्प्रचाराचा समानार्थी वाक्प्रचार ओळखा. कानाडोळा करणे म्हणजे दुर्लक्ष करणे, त्याकडे लक्ष न देणे. तर याचा समानार्थी होईल कानामागे टाकणे, अर्थात गोष्टीला महत्त्व न देणे. म्हणून पर्याय क्रमांक दोन योग्य उत्तर होईल. पुढे कृतज्ञ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. कृतज्ञ म्हणजे उपकार मानणारा, आभार मानणारा, त्याला आपण कृतज्ञ म्हणतो. तर त्याचा विरुद्धार्थी काय होईल? तर उपकार न मानणारा, आदर न करणारा तो आहे कृतज्ञ. पर्याय क्रमांक दोन बरोबर उत्तर होईल. पुढे विदुषी हे खालीलपैकी कोणत्या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप आहे? तर विदुषी कोणत्या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप? तर तो विद्वान या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप आहे. तर इथे मित्रांनो विद्वान म्हणजे ज्याच्याकडे विद्या आहे, ज्ञानी पुरुष, आणि विदुषी म्हणजे ज्याच्याकडे विद्या आहे अशी ज्ञानी स्त्री. पुढे त्यांच्या घरावर कौले आहेत या वाक्यातील शब्दयोगी अव्यय ओळखा. शब्दयोगी अव्यय म्हणजे शब्दाला जोडून येणारे, अर्थात घरावर, ते जो वर आहे घरावर, तो आपला शब्दयोगी अव्यय होईल, म्हणून पर्याय क्रमांक तीन बरोबर उत्तर होईल. पुढे पुढील वाक्प्रचाराचा अर्थ ओळखा. खूनगाठ बांधणे म्हणजे निश्चय करणे. पर्याय क्रमांक तीन योग्य उत्तर होईल. निश्चय करणे म्हणजे मनाशी ठरवणे, निर्णय घेणे. आपण म्हणतो ना की मी खूनगाठ बांधली आहे की मी परीक्षेत पास होईल, अशा प्रकारे. पुढे शेवटचा प्रश्न, अनुज या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? अनुज म्हणजे सर्वात शेवटी जन्मलेला, तर याचा विरुद्धार्थी होईल सर्वात आधी जन्मलेला, तो आहे अग्रज. मित्रांनो, अग्रज हा शब्द अग्रेसर, अग्रस्थानी या ट्रिकने तुम्ही लक्षात ठेवू शकता. अग्रज म्हणजे सर्वात आधी जन्मलेला, अनुज म्हणजे सर्वात शेवटी जन्मलेला. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पंचवीस प्रश्न बघितलेले आहेत. व्हिडिओ आवडले असेल व्हिडिओला व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.